नमस्कार. आता दुसऱ्या दिवशी सायली ही वेश बदलून साक्षीच्या घरी जाणार आहे ही गोष्ट आता प्रियाला समजते. आता सायली दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठूच नये आणि तिला कसतरी व्हावं म्हणून प्रिया आता काहीतरी ठरवते. आता अर्जुन सायली बोलत असतात. अर्जुन सायलीला सांगतो, हे बघ सायली, उद्या काही करून तुला त्या साक्षीच्या घरातून त्या पेंडंटचा अर्धा तुकडा आणायचाच आहे. पण तिथे महिपत वगैरे कोणाला संशय यायच्या आधी तू लगेच ते पटापट शोध आणि तिथून निघ. मी बाहेरच उभा असेन, तू काळजी करू नकोस. नाही जरी त्यांनी ओळखलं तरी मी लगेच आतमध्ये येईन. तेव्हा सायली म्हणते, हो मी नाही घाबरणार आणि सगळं व्यवस्थित होईल, त्यांना नाही संशय येणार. अर्जुन म्हणतो, ही खूप मोठी जबाबदारी आहे तुझ्यावर आणि एकदा का हा पुरावा आपल्याला सापडला ना तर आपलं अर्धं काम होईल. तेव्हा सायली म्हणते, हो आणि मी हे काम आता करूनच दाखवणार. आता सर्वजण रात्री जेवायला बसतात. जेवून झाल्यावर सर्वजण आपापल्या रूममध्ये जातात. पूर्णाजी आणि प्रताप तिथेच बसून असतात. आता प्रिया विचार करते की सायलीला दूध नेऊन देते, जर ती दूध प्यायली तर ती त्या झोपेचं औषध टाकते, ती सकाळी उठणारच नाही, तिचं असं डोकं धरलेलं असेल, म्हणजे ती साक्षीच्या घरी जाऊच शकत नाही. मला आता काहीतरी केलं पाहिजे. पण ही म्हातारी आणि हा प्रताप अजून झोपत कसे नाही आहेत? किती वेळ झाले तरी ते खालतीच तिथे बोलत असतात. आता प्रिया ही हळूहळू पाणी पिण्याच्या बहाण्याने किचनमध्ये जाते आणि किचनमध्ये एका ग्लास घेते आणि ग्लासामध्ये दूध टाकते. दूध ओतल्यावर ती त्या ग्लासमध्ये 3-4 झोपेच्या गोळ्या टाकते, एक चमचा घेते आणि छानपैकी हलवत असते. तिला वाटतं की तिच्याकडे कोणी बघत नाही आहे आणि ती विचार करत असते, सायली आता तू कशी जाशील साक्षीकडे, साक्षीकडून तो कसा पुरावा घेऊन येशील गं? मी असताना मी तुला कधी जिंकू देणार नाही सायली. सायली तू आता उद्या कशी जाते ना तेच मी बघते. आणि ती ते दूध चमच्याने ढवळत असते. आता हे पूर्ण आजी आणि प्रतापने बघितलेलं असतं. प्रताप बोलतो, काय गं तन्वी, दूध कोणासाठी, तुझ्यासाठी बनवतेस का? तेव्हा लगेच प्रिया म्हणते, नाही हो, सायलीसाठी. बिचारी किती सकाळपासून दगदग करते, किती बागकाम केलं तिने, सगळ्यांसाठी जेवण बनवलं, मग तिच्यासाठी मी एवढं केलं तर काय होतंय ना, तिच्यासाठी दूध तयार करते. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, काय सायलीसाठी? अजिबात द्यायचं नाही हे सायलीला. तेव्हा प्रिया म्हणते, काय झालं? तेव्हा प्रताप म्हणतो, काय झालं, तू त्यात कसल्या तरी 3-4 गोळ्या टाकल्यास आणि तू ते दूध ढवळतेस हे आम्ही बघितलं आहे. कसल्या गोळ्या टाकल्यास, खरं खरं सांग. आता प्रियाची चांगलीच तारांबळ उडते, कारण ह्या दोघांनी बघितलेलं असतं की तिने दुधात गोळ्या टाकलेल्या आहेत. पूर्णाजी म्हणतात, कसल्या गोळ्या होत्या तन्वी त्या, आणि तू त्या सायलीला का देते आहेस? कसल्या गोळ्या होत्या सांग, नाहीतर मी आताच्या आता अश्विनला आणि घरातल्या सगळ्यांनाच सांगेन. प्रताप म्हणतो, बोल तन्वी बोल, तू सायलीला कसल्या गोळ्या देत होतीस? त्यासुद्धा 1 नाही 2 नाही 4-5 गोळ्या टाकल्यास तू त्यात, पटकन सांग. आता प्रियाला काय बोलावं समजत नाही. प्रियाची बोबडीच वळालेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.